मी आनंदराव यशवंतराव देशमुख, राहणार आलवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी दोन वेळा यापूर्वी जिल्हा परिषद जालन्याला निवडून आलेलो आहे. तसंच जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेत शासन नियुक्त दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे शंकररावजी साहेब आणि शरद पवारांनी मला त्यांनी काम करायची तिथं संधी दिली. ही संधी देण्याच्या मागे आमचे गुरु बाळासाहेब पवार यांचा फार सिंहाचा वाटा आहे. त्यांनी मला राजकारणात आणलं आणि डायरेक्ट बँकेचं डायरेक्टर केलं. मला बँकेचा अनुभव नसताना मी बँकेला निवडून पहिले शासन नियुक्त बोर्ड शंकरराव चव्हाण साहेब यांनी डायरेक्टर केल्यावर बाळासाहेब पवारांच्या मेहरबानीने आणि कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब पवार यांच्या मेहरबानीने मी त्या ठिकाणी संचालक म्हणून आलो. नंतर मग मा जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झाली तर एकशे दोन पैकी मला नव्वद मतं पडून महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर जिल्हा बँकेला मी निवडून आलेलो आहे. त्यानंतर मी चार वर्ष व्हाईस चेअरमन होतो बँकेचा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जालन्याचा.
कोणत्या पक्षाकडून होते तुम्ही?
मी काँग्रेस आहे पक्षाचा. त्याच्यात मी धावड्याला मी डायरेक्टर असताना धावड्याला मी ब्रँच ओपन केली, मध्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी लिमिटेड जालना. आणि त्याच्यानंतर मी मुंबई म्हाडाला डायरेक्टर होतो. मुंबई म्हाडाला डायरेक्टर असताना भोकरदनला जवळजवळ सहा कोटी रुपयाची योजना कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब यांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी येऊन गोर गरिबाला, गरिबातल्या गरिबा माणसाला वन रूम किचन तीस हजार रुपयात मी रूम दिलेली आहे आणि दोन रूम ऐंशी हजारला दिले. आज तिची किंमत जवळजवळ पाच ते आठ लाख रुपये किंमत आहे. आणि गोरगरिबासाठी
आता विधानसभेसाठी कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे तुम्ही?
मी विधानसभेसाठी काँग्रेस आय पक्षाकडून मी इच्छुक आहे, कारण मी जवळजवळ चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्येच आहे. मी पक्षांतर कुठं केले नाही. निष्ठावंत कार्यकर्ता, निष्ठावंत लोकमतातला माणूस मी असल्यामुळे आमची श्रेष्ठीला एकच विनंती आहे की बा आमच्या नावाचा विचार करून आम्हाला तिकीट द्यावे, ही आमची विनंती.